नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सीमा भागातील ऊस उत्पादकांना न्याय देण्यासाठी शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय सारे पाटील आमच्या नेतृत्वाखाली चिकोडी, कागवाड, निपाणी तालुक्यातील ऊस उत्पादक सभासदांना साखर कारखान्याचे सभासद देऊन त्यांच्या समस्या सोडवण्यात आल्या आहेत. त्यामुळे त्यांचा वारसा घेऊन आम्ही ही दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची वाटचाल सुरू केली असून साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादकांना एकरी 100 ते 200 टन ऊस उत्पादन कसे घ्यावे याकरिता योग्य आणि वेळोवेळी मार्गदर्शन करून साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेक योजना राबवून सभासदांचे हित जोपासण्यात आलं आहे. त्यासाठी पुढील काळातही सीमा भागातील सर्वच ऊस उत्पादक सभासदांनी आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावं असं आवाहन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी केलंय. येत्या 24 जून रोजी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली मांजरी, येडूर, चांदूर, इंगळी येथील शेतकरी संवाद सभा घेण्यात आल्या. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अरुणकुमार देसाई बोलताना म्हणाले की कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्याचं तंत्रज्ञान दत्त साखर कारखान्याने विकसित केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, अडीअडचणी यातून मार्गदर्शन करत सल्ला देऊन हेक्टरी 200 टनाचं उद्दिष्ट गाठण्याचा प्रयत्न केला जात आहे. ठिबक सिंचनासाठी प्रोत्साहनपर 6100 रुपयांचं अनुदान दिलं जात आहे. गणपतराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली कारखाना उत्तमरित्या सुरू असून सत्तारूढ पॅनेलला सभासदांनी पुन्हा एकदा आशीर्वाद देऊन काम करण्याची संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. यावेळी दत्त शेतकरी साखर कारखानाचे संचालक अमर यादव बोलताना म्हणाले की शेतकऱ्याचे हित जोपासण्याचं काम सत्तारूढ गट नेहमीच करत असल्यामुळे सभासदांचा विश्वास आम्हाला मिळत आहे आणि या विश्वासाला पात्र राहून पुन्हा एकदा आम्हाला शेतकरी हितासाठी काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलंय. आणि यावेळी सदलग्याचे माजी आमदार कल्लप्पा मग्गेन्नवार, रामचंद्र भोसले यांच्यासह इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आजच्या या संवाद सभेला साखर कारखान्याचे विद्यमान संचालक यांच्यासह इंगळी, मांजरी, येडूर, चांदूर दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
Panguyang utara yang ಅಂದ್ರೆ ಏನು ಸರ್ಸನ ಅದು ಕಡೆ ಪರ್ಯಂತ ಇರುವಂಥದ್ದು ಒಂದು ಜ್ಞಾನ ಅದ. ಒಂದು ದಿವಸ ಅಲ್ಲ, ಎರಡು ದಿವಸ ಅಲ್ಲ, ಅವನ ಜೀವನ ಪರ್ಯಂತ ಏನು ಗೊತ್ತೇನ ಇದು ಇರುವಂಥ ಜ್ಞಾನ. ಆ ಜ್ಞಾನದ ಸಂಬಂಧ ಸರ್ಸನ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಏನು ಗೊತ್ತೇನ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ರು. ಅದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆರೋಗ್ಯ ಸಂಬಂಧ ಏನು ಗೊತ್ತೇನ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಹಾಸ್ಪಿಟಲ್, ಸಣ್ಣ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತೆಗೆದ ಉತ್ತಮ ರೀತಿ ಸೌಲಭ್ಯ ಏನು ಗೊತ್ತೇನ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರ್ಬೇಕು. ಸರ್ಸನ ಮಿರಜದಾಗ ಸೇವಾ ಸದನದ ರವಿಕಾಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಅನ್ನೋರ ಅಲ್ಲಿ ಏನು ಗೊತ್ತೇನ ವಾರದ ತಿಂಗಳದಾಗ ಒಂದು ಶನಿವಾರ ಲಾಸ್ಟ್ ದಿವಸ ಬಂದ ಕಿಶಿಂದ ಅಲ್ಲಿ ಏನು ಗೊತ್ತೇನ ಅವ್ರಿಗೆ ಏನಾಗೈತಿ, ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸೌಕರ್ಯ ಐತಿ ಏನು ಗೊತ್ತೇನ ಅಲ್ಲೇ ಆಪರೇಷನ್ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಸಂಗ ಬಂದ್ರೆ ಭೀ ಅಲ್ಲೇ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಸೌಕರ್ಯ ಏನು ಗೊತ್ತೇನ ನಮ್ಮ ದತ್ತ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ. ಇದೇ ಅಲ್ಲದೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ನನಗೆ ಒಂದು ವಿಶೇಷ ಒಂದು ಸಣ್ಣ ಕತೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಸರ್ಸನ.
विचार केला जातोय, तुमच्या पतीचा विचार केला जातोय. ह्या सगळ्या अंगाचा विचार करून आम्ही कारखान्याच्या माध्यमातून हे काम चालू आहे आणि तुम्हाला भूषण वाटेल अशाच पद्धतीने आहे. आणि अजूनही आमच्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याची कल्पना आहे. तुम्ही समजा 2 वर्षानंतर ऊस फेरबदल करायचा असेल, भाजीपाला करायचा असेल तर त्याला मार्केट कसं मिळवून देता येईल, त्याला एक्सपोर्टच्या दृष्टीने कशी दृष्टी देता येईल, हे सर्व अंगानं काम करण्याची दृष्टी ठेवून आम्ही करणार आहे, करत राहिलोय आणि इथून पुढे ती करण्याची इच्छा आहे. इलेक्शन ही होणार, कारण आता 7 लोकच राहिलेले आहेत आणि त्यासाठी इलेक्शन होणार. तुम्ही 24 तारखेला यावं, 20 तारखेला आम्हाला चिन्ह मिळणार आहे, 21 तारखेला तुमच्यापर्यंत चिन्ह पोहोचवले जातील आणि 24 तारखेला सकाळी येऊन त्यात जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावर 16 मतं अक्रमांकात आणि महिलामध्ये 2 मतं असे तुम्ही द्यायचे आणि ते जे चिन्ह मिळेल ते तुमच्यासमोर आणून दिलं जाईल. त्या पद्धतीने तुम्ही यावं, मतदान करावं. तुमची फॅक्टरी काय असेल त्या निमित्तानं तुम्ही फेरफटका मारा, सगळ्या अंगानं बघून घ्या आणि पुढच्या काम करण्याची संधी परत आमच्या पॅनलला द्या, एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
800-900 सभासद आहेत, 100% सभासदांनी आपल्याला भरघोस मताने निवडून देतील यात काही शंका नाही. पण अजून बी प्रयत्न केला तर मागे गेलं तर बरंच आहे. आणि त्या निमित्तानं दादा आमच्या तुमच्या भेटीगाठीला प्रचारासाठी निमित्त झालं, पण भेटीगाठीला त्यांनी जवळून आम्हाला मार्गदर्शन करतात. परवाच्या कार्यक्रमामध्ये, शेतीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारचं शास्त्रज्ञ आणून शेतीसाठी ऊस जास्तीत जास्त कसं पिकवता येईल, क्षारफळ जमिनीची कसं सुधारणा करता येईल, त्याचं सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गणेशवाडी, मंगावती, शेटशाळ या गावामध्ये क्षारफळ जमिनी, हजारो एकर क्षारफळ जमीन होती, ती चांगल्या प्रकारचं पिकवली.
असा आहे जे सामान्य सभासदा एक काय हे आहे, एक त्याला मानदंड आहे, तोच एक 100 एकर असू दे, त्याचं किती एकर मोठा शेतकरी असू दे, त्याला मानदंड सेम आहे. असं बघायला क्वचित कारखाना मिळतात. त्या कारखान्यापैकी एक अग्रेसर आणि आमच्या अगदी जवळचे कारखाना म्हटलं तरी दत्त कारखाना. साहेब, तुम्ही सारे साहेब पाटील साहेब असताना सुद्धा इंगळे गावाला भरपूर वेळा आले होते. त्यांनी सुरुवात केलेली काही कामं आहे.
3 फुटावरून 4.5 फूट, 4.5 फुटावरून 5 फूट सरींचं काम असू दे, 50 टनावरून 100 टनापर्यंत, 100 टनापासून आता 200 टनापर्यंत आहे, तर तुमचं झेप असू दे, हे सगळं कार्य जर बघितलं तरी तुम्ही कारखाना तुमच्या बरोबर कारखाना कसं वाढ होत चाललाय तसं शेतकरी पण त्यांचं राहणीमान आणि शेतकरी.
तुम्ही त्या स्प्रे करून त्या पानावाटे तुम्ही देऊ शकताय. खतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण कमी आहे, NP फॉस्फरसचं कमी आहे का पोटॅशचं कमी आहे हे समजलं जात आहे. आणि तेवढंच तुम्ही जर ते भरपाई केला तर तुमच्या ऊसाची वाढ अत्यंत चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं आणि इकडं खतात बचत होऊ शकते. म्हणून पानपरीक्षणचं केंद्र तुम्ही कुठेही बघा, बाजूला कुठल्याही कारखान्यात नाही. तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर विद्यापीठमध्ये, ॲग्रिकल्चर विद्यापीठमध्ये गेला तरच मिळतंय, पण ती सोय आम्ही तिथं केलेली आहे. आणि तुम्हाला वाटलं कुठलं पान घ्यावं काय कळत नाही असं वाटलं आणि तिथं घेऊन जाणं शक्य नाही असं वाटलं, तुम्ही आमच्या शेती खात्याच्या लोकांना जर सांगितलं तर तिथं आम्ही 3 मशीन घेतलेले आहेत की तुमच्या शेतावर येऊन कुठलं पान तपासायचं आणि ते पान तपासल्यानंतर तिथं लगेच रिपोर्ट दिला जातोय. अशा पद्धतीची सोय केलेली आहे. आणि ह्या सोयीचा याचा फायदा घेऊन तुम्ही शेतकऱ्यांना जीवन जगण्याच्या पद्धतीनं प्रयत्न करायला पाहिजे. तुम्ही साखर न्यायला तिथे येत आहे, साखर न्यायला आल्यानंतर तिथं सारखं भांडार आहे, सहकारी संस्था आहे आणि समोर झुणका भाकर केंद्र आहे. झुणका भाकर केंद्र तुमच्या घरातल्या सारखं स्वयंपाक अत्यंत स्वच्छ आणि अत्यंत माफक दरात 15 रुपयामध्ये दिलं जात आहे. तुम्ही एखाद्या वेळा भूक लागली म्हटला आणि तुम्ही हॉटेलात गेला, मिसळपाव खायचं म्हटलं तरी 50 रुपये जातात, पण इथं 15 रुपयेमध्ये तुमचं जेवण होतंय, पोट भरतंय आणि कुठल्याही पद्धतीचा पोटाचा विकार तिथं न होता स्वच्छपणानं तुमचं जीवन जगण्याची दृष्टी ठेवून आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही केंद्र ह्याच्यात गेला आपल्या भांडारमध्ये माफक दरामध्ये निवडलेलं अत्यंत मोजकं म्हणजे वजन चांगल्या पद्धतीनं असणारं अशा सगळ्या पद्धतीनं तिथं धान्य असेल, तुम्हाला जीवन उपयोगी लागणारी वस्तू असतील, अत्यंत चांगल्या चांगल्या कंपनीचे तिथं ठेवलेले आहेत, त्याचा वापर देखील करता यावा आणि ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं व्हावं या दृष्टीनं आम्ही भांडार काढलेला आहे. आणि तिथंच देखील वर्षातनं 2 वेळा तांदूळ महोत्सव आम्ही भरवतोय आणि महाराष्ट्रात किंवा देशात वेगवेगळ्या कोनाकोपऱ्यातून आम्ही तांदूळ आणतोय. पंजाबचा असेल, लखनौमध्ये असेल, इकडे कोकणातला असेल, कुठलाही असेल, असा सगळा तांदूळ आणून तिथं ठेवतोय. 50 ते 60 व्हरायटीचे तांदूळ महोत्सवामध्ये असतात, म्हणजे तुम्हाला सगळे वेगवेगळ्या भागातले तांदूळ बघायला.
ಎಲ್ಲ ಹೇಳಿದರು, ಅದನ್ನೆಲ್ಲ ತಿಳ್ಕೊಂಡಿರಿ. ಈಗಾಗಲೇ ಅದು ಏನಾಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಅವರ ಸಾರೆ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು ಇದ್ದಾಗ ಏನು ನಡೆದಿತ್ತು, ನಾವು ಮುಂದೆ ಹೆಂಗೆ ಆಮೇಲೆ ನಮಗೆ ಎನಿಸ್ತದೆ. ಆದ್ರೆ ಅವ್ರು 10 ಪಟ್ಟು ಹೆಚ್ಚು ಚಲೋ ನಡೆಸಿದಾರೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕಾಗ್ತದೆ. ಸಾರೆ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರ ನಾವು ಬೆಂಗಳೂರು 4-5 ಸಲ ಕೂಡಿ ಹೋಗಿದ್ದು. ಇಲ್ಲಿ ಪೈಲ ಹಿಂಗ ಕಬ್ಬ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.